नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि माझं चालू आहे इथं देवीसाठी घटासाठी माळ बनवायचं. आणि आज मी पिवळ्या कलरची साडी नेसले, तर पिवळ्या कलरची साडी आहे म्हटलं चला नेसावी. आणि नंतर माझं आता इथं चाललं आहे देवीला माळ घालायचं. नंतर देवी देवांची फुलं काढून घेतली कालची आणि आता आज नवीन फुलं वाहते देवांना सगळ्या. दिव्यामध्ये तेल वतायचं, नंतर देवाला हळदी कुंकू व्हायचं, पाणी घालायचं घटाला. नंतर छोटीशी रांगोळी काढून घेते. दिव्याला काजळी आलेली असते ती काढून घेते. नंतर अगरबत्ती लावून घेते. तुळशीला पण अगरबत्ती लावते. नंतर मंदिरामध्ये पण इथं अगरबत्ती लावून घेते. तर तुळशीची पूजा ही करून तुळशीला पण अगरबत्ती ही लावून घेतली. आणि आजची आपली ही देवपूजा आणि घट पण एवढे आलेत बघा, कोंब छान फुटलेत घटाला. तर जुई आता शाळेत चालले आणि तिने छान असा घागरा घातला होता आणि तिच्या गा शाळेमध्ये आज गरबा असल्यामुळे तिनं छान असा ग घागरा घातलाय आणि हेअरस्टाईल पण खूप छान केली तिने, आवरून घेतले. चला आता मी बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. तर हे पॉकेट आणलं होतं डीमार्टमधून मिक्स ड्रायफ्रूट, तर त्याचेच आज लाडू बनवणार आहे. म्हटलं देवीला पण नैवेद्य होईल आणि आपल्याला खायला पण होईल. तर इथं आता तूप घेतलं होतं घरचं, मी बनवलं होतं तूप, तेच कढईमध्ये घालून घेतलं आणि त्याच्यात आता मी सगळे ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, नंतर खारीक, काळे मनुके, पिवळे मनुके असं सगळं होतं ड्रायफ्रूटमध्ये. चांगलं भाजून घेते, कारण नंतर छान असं भाजल्यानंतर वाटायला पण खूप त्रास होत नाही, मिक्सर पण गरमही होत नाही. तरी पण मी गरम ह्याच्यातच वाटलं, त्यामुळं थोडंसं गरम मिक्सर गरम झाला होता. तर आता बघा मी खूप छान असं भाजून घेतलं एकसारखं हलवून. तर आता सगळेच नंतर मी शेवटी भाजून घेतलेले एकत्र अजून एकदा भाजून घेते आणि थोडा वेळ गॅस बारीक करून ठेवते, म्हणजे चांगलं सगळंच मिक्स होईल. छान असं भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी आता ठेचा बनवणार आहे हिरव्या मिरचीचा, शेंगदाण्याचा, उपासाला चालेल असा. तर क तव्यामध्ये मी भाकरी पण केली वरळीची, म्हणजे भगरीची. तर एक भाकरी केली, नंतर इकडं ठेचा बनवण्यासाठी सगळं भाजून पण घेतलं. आणि आता मी जे ठा ड्रायफ्रूट आहेत ना ते थोडे थंड झाले होते, तर ते आता मी बारीक करून घेणार आहे. आणि यश पण आला होता शाळेतून आणि मला विचारत होता काय करते मम्मा, काय करते. त्याचं सारखी बडबड चालूच असते शाळेतून आल्यानंतर.
सगळं वाटून झालं होतं, एकदम बारीक असं मी वाटून घेतलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडीशी टा साखर बारीक करून घेते. आणि त्याच्यामध्ये मी खोबरं पण घालून घेतलं होतं. घरचं खोबरं थोडंसं बारीक केलं आणि ते भाजून त्याच्यामध्ये मिक्स केलं होतं. नंतर आता ह्याच्यामध्ये साखर पण बारीक करून घालते थोडीशी, जास्त काय घालत नाही, थोडीशीच घालते, कारण खारी ही गोडच असते. तर म्हटलं थोडंसं जास्त सपक लागण्यापेक्षा थोडंसं साखर घालावी, तर साखर पण घालून घेते. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून लाडू बनवून घेते. झालेत सगळे लाडू बनवून. आता मी मला खरडाही पण बनवायचा होता, तर ते पण थंड झालं होतं. खरड्यामध्ये हिरवी मिरची, जिरे, शेंगदाणे आणि थोडंसं मीठ घातलं होतं आणि चांगलं असं ग भाजून घेतलं होतं सगळंच. मिरची ही चांगली भाजून घेतली होती आणि आता ते मिक्सरला बारीक करून घेते. तर खूप छान हा खरडा होतो. फक्त मिरची तिखट अस होती ही, त्यामुळं जरा तिखट झाला होता. काळीवाली मिरची घेतली होती तिखट, त्यामुळं तिखट खरडा झाला होता, पण छान झाला होता. उपासाला चालणारा हा खरडा खूप टेस्टी तर लागतो. त्याच्यामध्ये भरपूर शेंगदाणे घातलेले असते, त्यामुळं खूप छान लागतो. आणि आता अजून एकदा मी परतून घेते. बारीक गॅस केला होता आणि त्याच्यावरतीच आता थोडंसं बा परतून घेते. अजून एकदा सगळं एक जीव होईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं दोन बॅचमध्ये मी बारीक केलं ना, पु बसत नव्हतं त्यामुळं. तर आता परतून झालं आणि आता मी डब्यामध्ये काढून घेते. उपासाची भाकरी बनवून झाली होती आणि खरडा पण बनवून झाला होता. आणि किरणनी बटाट्याचे वेपर्स तळले होते. नंतर लाडू एक घेतला आणि आता देवाला नैवेद्य दाखवून घेते.
झाले तयार ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाण्याचा ठेसा. तर जेव्हा खा वाटेल तेव्हा.
मिस्टर पण आले होते जेवायला आणि आता मी इकडं देवाला नैवेद्य दाखवून घेते उपवासाचा. तर भाकरी, भेंडी, नंतर चिप्स आणि ठेसा, दही असं सगळं होतं. भेंडी पण किरणनी केली होती आणि सगळं दाखवून घेतलं देवाला नैवेद्य. मिस्टर पण आले होते जेवायला. कधी घरी जेवायला येतात, कधी डबा नेतात. त्यांचं काय असं फिक्स नसतं की डबा न्यायचा किंवा घरी यायचं. ट्रिप आली बाहेरची लांबची का जातेत. आणि मी पण घेतलं होतं जेवायला. त्यांचं झालं होतं जेवण करून. त्यांचं ॲपल खायचं चालू होतं आणि याची पण बडबड चालू होती.
झालंय जेवण करायचं, ॲपल खाते. इकडे यश आहे, मी पण घेतलंय जेवायला.
संध्याकाळ झाली होती. मंदिराजवळ पण घरात घटाजवळ ही धूप दिवा ही लावला, अगरबत्ती. आणि आता तुळशीजवळ पण दिवा लावते. तर.